एक मिनिट चौदा सेकंद.
माईक काढ.
थोडा नेटचा प्रॉब्लेम आहे इथे. आता यामध्ये घालून घ्यायचा आहे टोमॅटो. इथे मी एक टोमॅटो घेतला आहे. तेलामध्ये छान असा टोमॅटो परतून घ्यायचा आणि इथे गॅसची फ्लेम मीडियम करते, मीडियम फ्लेमवरती टोमॅटो टाकायचा, स्किप करायचा नाही. वरण दिसायलाही खूप छान दिसतं आणि टेस्टही छान लागतं. टोमॅटो आपल्याला इथे पूर्ण सॉफ्ट करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही गॅसची फ्लेम हाय केली तरीही चालेल टोमॅटो टाकल्यानंतर ना. पहा, अजून एवढा सॉफ्ट झाला नाही टोमॅटो. जोवर सॉफ्ट होत नाही तोवर आपल्याला परतवायचा आहे तेलामध्ये छान असा. तेल तुमच्या गरजेनुसार किंवा आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण ही माझ्या मम्मीची पद्धत आहे ती मी दाखवते.
पहा, सॉफ्ट पडायला चालू आहे टोमॅटो. थोडा मध्ये नेटचा प्रॉब्लेम झाल्यामुळे प्रॉब्लेम झाला थोडा. पहा, सॉफ्ट पडायला चालू आहे टोमॅटो. टोमॅटो सॉफ्ट होण्यासाठी जास्त वेळ नाही जात, चार ते पाच मिनिटं ते पण खूप झाले. आता यामध्ये आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे सगळ्यात महत्त्वाची आणि छान अशी गावरान पद्धतीची चव आणण्यासाठी इथे मी फक्त खोबरं बारीक करून घेतलं आहे. थोडं ॲड करून घ्यायचं खोबरं. हे सुकं खोबरं आहे छान. दोन मिनिटभर. आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहे हळद गरजेनुसार, तीही छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ, मीठ ही छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर फोडणीमध्ये घालायची आणि थोडी वरून घालण्यासाठी ठेवायची, म्हणजे छान असा वरणाला एक सुगंध कोथिंबीरीचा दरवळतो. पहा किती छान दिसत आहे. आता मी याचमध्ये Radhika's kitchen चा स्पेशल थोडासा गरम मसाला घालून घेते. पहा, ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही गरम मसाला इथे ॲड करू शकता, नसेल आवडत तर काही गरज नाही. आणि पहा किती छान असं सगळे मसाले आपले भाजून झाले आहेत. इथे गॅसची फ्लेम थोडीशी वाढवते मी. आणि आता यामध्ये जे मी डाळ शिजवून घेतली होती, डाळ मी इथे तूर, तूर डाळ आणि मूग डाळ छान अशी शिजवून घेतली आहे आणि ते आता ह्याचमध्ये घालून घ्यायचे आहे. पहा, आता इथे जर तुम्हाला पाणी हवं असेल तर ॲड करू शकता. छान असं मिक्स करून घ्यायचं. ही माझ्या मम्मीची पद्धत आहे, मम्मी अशी बनवते. तर पहा, इथे पाणी ॲड करण्याची गरज आहे तर इथे मी पाणी ॲड करून घेते. इथे गरम पाणीच ॲड करून घेते मी. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेते. आता इथे एक उकळी आपल्याला आणून घ्यायची आहे. इथे गॅसची फ्लेम मी वाढवते थोडी. इथे अजून थोडं पाणी ॲड करते. डाळीचं थोडं प्रमाण जास्त झालं आहे. आता गॅसची फ्लेम इथे हाय आहे आणि हाय फ्लेमवरती एक उकळी काढून घ्यायची छान अशी. पाहू शकता टोमॅटो हे किती छान असा वरती दिसत आहे. हे गावरान पद्धतीचं वरण आहे. उकळी यायला चालू आहे. गॅसची फ्लेम हाय केली. पहा, आता आपण आठवड्यातून दोन वेळेस तरी live येणार आहे. तुम्हाला गावरान पद्धतीच्या दुसऱ्या रेसिपीज कुठल्या पाहायच्या आहेत त्या मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. खूप छान असा स्मेल सुटला आहे. आता श्रावण ही लवकरच येत आहे, तर एकदा ही नक्की रेसिपी श्रावणमध्ये ट्राय करा.